एवढी मोठी चिंबोरी आहे इथे, मस्त मोठी चिंबोरी भेटली अजून एक आपल्याला. काय भारी साईज आहे, मस्त ते बघा. दाखवायची साईज दाखव,
अरे काय साईज ती पकडला ना मला, मग साईज निघेल बाहेर.
जबरदस्त एकदम दही अंडी. ही बघा इथून सुरुवात झाली, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ. नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत चिंबोऱ्या पकडायला आणि या साईडला बघा मित्रांनो, आपण यांना चिंबोऱ्या पकडायला सुरुवात केली आहे. तर इथे भेटलेली आहे आपल्याला एक छोटी चिंबोरी मीडियम साईजची, या साईडला बघू शकता. ही बघा मस्त अशी आपल्याला एक चिंबोरी भेटली आहे. तर आपल्यासोबत इथे राज आहे आणि इथे आहे संकेत, आपला जुना <laughs> एक्सपिरियन्स माणूस.
संकेत.
ठीक आहे, तर आपल्याला एक छोटी भेटले, तिला घेऊया ना आपण.
हा घेऊया ना, बस काय.
हा पहिली भवानी आहे.
पहिली भवानी, आणि आपण पूर्ण गोणीच आणलेली आहे, एवढ्या चिंबोऱ्या नाही भेटणार आहेत पण तरी पण गोणी आणली पूर्ण अख्खीच्या अख्खी. तर सुरुवात झाली आपली चिंबोऱ्या पकडायला. आता आपण चाललोय पुढे, बघूया आता आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात आणि जेवढ्या पण चिंबोऱ्या भेटतील आपण बघणार आहोत, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला सुरुवात झाली आपली भेटायला चिंबोऱ्या आणि आता अशाच आपण चिंबोऱ्या शोधणार आहोत. इकडे बघा मस्त आहे ना, गवत वाढलंय. आता रात्रीचं कसं आहे माहिती आहे, चिंबोऱ्या आहेत ना ते खाण्याच्या शोधात बाहेर येतात, तर सहजासहज भेटून जातात, आपल्याला कोणता ट्रॅप लावायची गरज नाही. तर असंच आपण चिंबोऱ्या शोधतो आणि भेटतात मस्त एकदम.
पत्र्याची पण व्हिडिओ येणार आहे.
आज बघूया किती काय चिंबोऱ्या भेटतात आपल्याला. आपल्याकडे दोन एक्सपर्ट माणसं आहेत, एक तर जरा जास्तच एक्सपिरियन्सवाला माणूस आहे, तर आज त्याच्या चिंबोऱ्या जास्तच भेटल्या पाहिजेत. कुठे आहे? मोठी आहे काय?
हा संकेतला भेट.
आराम आता एकदम. कुठं आहे? हो चावली वाटतं त्याला.
संकेत थांब, सावली नाही ना?
हो ही पण ठीक आहे, मस्त आहे. तिला एकच फक्त आंगडा आहे, भारी आहे ही पण. ही पण मीडियम साईजची चिंबोरी आहे, आपल्याला भेटले मस्त. दाखवतो. चावली का काय? थांबा तिचा आंगडा मोडून टाकतो,
नको नको मोडून नको टाकू.
नाही पकड असा.
नाही तर माझा आंगडा मोडल ते. ही बघा मस्त मित्रांनो आपल्याला ना भेटले चिंबोरी एक मीडियम साईजची, बघू शकता. तर ह्या तर मीडियम आहेत, आपल्याला भेटेल मस्त मोठ्या मोठ्या. शोधतोय आपण आता. आपल्याकडे आता दोन चिंबोऱ्या जमा झालेत मस्त. आता विचार आहे असा कोणता भरून जायचा पूर्ण गोणीच. आता बघू आपलं नशीब किती काय साथ देतं आपल्यासोबत. मित्रांनो एक मस्त मोठी चिंबोरी आपल्याला भेटलेली आहे इकडे या दगडाखाली बघू शकता.
थांब थांब,
ही बघा मस्त मोठी आहे, साईज बऱ्यापैकी मस्त मोठी आहे,
पकड पकड पकड. संकेत जायला.
खतरनाक मित्रांनो, जबरदस्त मस्त मोठी चिंबोरी भेटले. आणि संकेत जरा दाखव हिला, हिची साईज दाखव. हे बघा दोन हाताने आता आपण तिला पकडून बघतोय. बघा मस्त साईजची आहे.
अरे चोर बघ किती लावते.
मस्त साईजची चिंबोरी आहे ही आणि मस्त भेटले.
न रे हो न रे
तर आपल्याकडे इथे आहे ना ही तिसरी चिंबोरी आपली. दोन मीडियम साईजच्या भेटल्या आणि एक मस्त ही मोठी भेटली. तर ह्याच्यापेक्षा पण मोठ्या मस्त भेटतात. तर आता अजून शोधत बघूया, शोधत राहूया, बघूया भेटतील आपल्याला.
थांब थांब बघतो आम्ही पर्सन.
गेली का काय?
नाही पकडले.
पकडलेस ना? हा मोठे बोलतो आणि मीडियम साईजचे पकडतो.
अरे बस असू दे, राहू दे राहू दे.
एवढा एवढा मोठा बाता मारतो. काय पकडला दाखव.
चिंबोरी.
हे बघा इथे एक मीडियम साईजची आहे.
अरे बस झाली मीडियम साईजचे.
फिरतोय तर असं वाटत नाही की काय भेटणारच नाही, पण भेटतेच. एकदम खतरनाक चिंबोऱ्या भेटायला लागलेत आता.
हा
तर लाईट मारायचं. हे बघा अजून एक आपल्याला चिंबोरी भेटलेली आहे मस्त मोठ्या साईजची. मोठी आहे ना?
मोठे आहे रे, लय मोठे आहे.
हा मस्त आहे. तर ही आपल्याला पाच मिनिटानंतर भेटली. आपण शोधतो तिकडे मस्त इकडे तिकडे. तर ही मस्त आपल्याला भेटली चिंबोरी. दाखवतो एकदा परत, जरा दाखव परत एकदा. हे बघा अशा मस्त चिंबोरी आपल्याला भेटल्या पाहिजेत. ही कितीची किती चिंबोरी असेल?
ही चौथी.
चौथी. तीन चार मस्त भेटले चिंबोरी आपल्याला. तर नाही बघा केवढी मोठी चिंबोरी आहे इथे. मस्त मोठी चिंबोरी भेटली अजून एक आपल्याला. आणि आता आपल्याला संकेत दाखवेल तिची साईज केवढी आहे ती.
जोर लावते रे. अर अर अरे
ही खतरनाक साईज आहे, जबरदस्त मित्रांनो. हे बघा काय भारी साईज आहे, मस्त ते बघा. मंगळे बघा केवढे आहेत, जोर पण तेवढाच लावते ना. ही बघा खतरनाक एकदम मस्त मोठी चिंबोरी भेटले.
या
<laughs> तिला सोड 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 सोडून दाखव जरा, बघूया कशी जाते ती. पळून द्या नको फक्त, सोड, हात काढ पूर्ण. ही बघा काय मस्त आहे.
चावली चावली. ती पळणार नाही कुठं रे.
पळणार नाही ती, टेन्शन नाही. फक्त पाणी खचून नाही झालं पाहिजे. बघा काय मोठी चिंबोरी भेटली मस्त आहे ना,
अरे लय जोर लावते रे.
जबरदस्त. चल टाका पिशवीमध्ये आपल्या.
किती झाल्या?
खतरनाक चिंबोरी भेटली. हे बघा अजून एक पकडली आपण. त्यांनी बारीक आहे, ठीक आहे तरी पण बरोबर काय
टाकी पिशवीत.
पिशवीत टाकू. पण तू एवढ्या मोठ्या मोठ्या पकडतोय हा, म्हणजे भेटली की नाही?
अरे
भेटले ना?
दुधालू आहे, दुधालू आहे,
कशी आहे ती? नरम आहे का?
नरम आहे, दुधालू आहे रे.
हां, हिने आता तिचा कवच सोडले वाटतं.
काय करायची? सोड, जाऊ दे जाऊ दे
सोडून दे ती, तिला घेतात पण जाऊ दे.
जाऊ दे, एक नशिबाने तिथे दाखव लावला कशी चिंबोरी भेटते.
हे बघा तिने आता तिचा कवच सोडलाय, त्याच्यामुळे आपण तिला सोडून दिले.
धर इथे. दुधालू बोलतात तिला.
ओके,
दगड काढ, हा दगड काढ, दगड काढू. भेटले ना तुला?
एक आहे का दोन आहे? एक आहे ना, मीडियम आहे.
आईची घाण चावली चावली.
लावली.
तर मित्रांनो ह्या अशा चिंबोऱ्या चावतात.
<laughs>
चुकून पण त्यांच्या ह्याला नाही घालायचा हात.
हम्म,
व्हिडिओ चालूच आहे भाई.
हो, हे बघा बेडूक बघा कसे तरंगतेत पाण्यामध्ये.
तुझ्या अंडाला हात लाव.
बघ चल दाखवायची साईज दाखव,
आई. अरे काय साईज ते पकडला ना मला, मग साईज निघाल बाहेर.
दाखवून दे मस्त मस्त ही पण आहे बऱ्यापैकी साईजची. तर मित्रांनो आपल्याला ना चिंबोऱ्या पकडून झालेल्या आहेत आणि आपण आहे ना जास्त टाईम असं काही फिरलोय ना, तर बऱ्यापैकी आपल्याला चिंबोऱ्या भेटलेत. आणि या साईडला बघू शकता या पिशवीमध्ये आहेत ना आहेत बऱ्यापैकी चिंबोऱ्या, त्या आपण आहे ना आता घरी जाऊन बघणार आहोत. इथे तर आपण एक थोडी झलक बघूया. हे बघा चिंबोऱ्या आहेत बऱ्यापैकी.
पकड रे.
तर एक छोट्या मोठ्या आपण ज्या भेटल्या त्या आपण पकडल्या, जास्तच काय बारीक पकडलेत नाही. तर घरी जाऊया आणि मग घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो किती भेटल्या आपल्या चिंबोऱ्या. पलतोय पलतोय पलतोय, पकड पकड पकड. तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपल्याला ना एवढ्या चिंबोऱ्या भेटलेत, त्यातल्या दोन तीन मोठ्या आहेत ना, ही एक मस्त आहे, ही एक बघा ही सगळ्यात आपल्याला मोठी चिंबोरी भेटलेली आहे. तिला एकच आंगडा आहे पण ए चावला चावला चावला. हे बघा ही मस्त साईज चिंबोरी भेटली आपल्याला, खतरनाक एकदम. दोन आंगडे असले असते तर मजा आली असती. पण जबरदस्त एकदम दही अंडी. ही बघा इथून सुरुवात झाली, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ, जबरदस्त <laughs> नऊ ताराची दही अंडी लागलेली आहे.
नऊ ताराची.
तर चला मित्रांनो आजच्या या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.